मुरबाड शहरात जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांच्या पादुका दर्शन सोहळा संपन्न. या शुभप्रसंगी गरजू महिलांना सतरा शिलाई मशीन वितरित करण्यात आले. ठाणे ग्रामीण जिल्हा आयोजित अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज पादुका सोहळा कुणबी हॉल येथे भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गावदेवी जोगेश्वरी मंदिर ते कुणबी समाज हॉलपर्यंत मिरवणूक संपन्न झाली. कळसधारी महिला, निशानदारी महिला, पुरुष, भरतमाता, देखावा, देवयोगी ढोल ताशा, प्रथम भजनी मंडळ, रक्तदान विषयी जनजागृती हे आकर्षण ठरलं. यावेळी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री माजी खासदार कपिल पाटील, नगराध्यक्ष श्री मुकेश विशे, नगरसेविका मधुरा सासे, नगरसेवक मोहन गडगे, श्री विनायकराव विकास वारखडे, माजी नगराध्यक्ष किसन अनंतराव कथोरे, पोलीस उपनिरीक्षक विनोद सुर्वे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माननीय आप्पा घुडे, काँग्रेस तालुकाध्यक्ष चेतन सिंग पवार, उद्योजक भाई शेटे, शिक्षण सेवा मंडळाचे सचिव श्री जाखोटिया, मृण्मयी विद्यालयाचे भगवान देसले, श्री केशवजी सासे, पत्रकार बाळासाहेब भालेराव, दौरा प्रमुख विकास पाचरणे, मुंबई उपपीठ प्रमुख उमेश पेडणेकर, सहपीठ प्रमुख अमेय विचारे. याप्रसंगी डॉक्टर सायलीताई शिंदे यांचे सुश्राव्य प्रवचन झालं. बाळासाहेब भालेरावसह महाराष्ट्र नवस्फूर्ती न्यूज एन ट्वेंटी फोर मुरबाड वृत्तसेवा.